सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. टायटल विनाच एखादा दुसरा अपवाद वगळून आज मात्र सत्यशोधक शीर्षकाची काही नियतकालिके प्रसिद्ध होत आहेत. असो. त्यामुळे सर्वांगीण तळपणारी सत्यशोधक प्रतिमा झाकोळली गेली. संपूर्ण सत्यशोधकांचं चरित्र लिहिण्याची प्रेरणाही थोडीशी मागे पडली. त्यामुळे सत्यशोधकांच्या परिचय लेखनाचं काम जिकिरीचं झालं असावं. क्रांतिमा सावित्रीबाई फुले यांच्या अनुषंगानेही अशीच पुनरावृत्ती झाली. वास्तविक सत्यशोधक समाज स्थापनेपासून त्या समाजाच्या एकनिष्ठ कार्यकर्त्या होत्या. 1877च्या दुष्काळात समाजाच्या वतीनं स्थापलेल्या क्षुधा निवारण कॅम्पच्या त्या सर्वेसर्वा होत्या. यापुढे ज्योतिराव निवर्तल्यावर त्यांनी सत्यशोधक समाजाची धुरा यशस्वीपणे सांभाळली. 1896 सालच्या दुष्काळात समाजाच्या वतीनं पीडितांची सेवा केली. इतकेच नव्हे तर प्लेगची लागण झालेल्या बालरुग्णाची सेवा करता करता त्यांनी मृत्यूला कवटाळलं. असे असताना आजच्या जनसामान्यांसमोर देशातील पहिली शिक्षिका, आद्य मुख्याध्यापिका एवढीच प्रतिमा सीमित आहे. खरे तर त्या आद्य क्रांतिकारी भारतीय मा आहेत. त्यांचे काव्यही या मुद्द्याला पूरक आहे. त्यांनी केशवसुतांच्या अगोदर क्रांतीची तुतारी आवेशाने फुंकली. मात्र अर्वाचीन आद्य कवींचा मान केशवसुतांकडे गेला. याचे कारण काय? सत्यशोधक जागर मंदावत राहिला. खरे तर 140 वर्षाच्या समाजाच्या इतिहासात त्या एकमेव स्त्री अध्यक्ष आहेत. ही बाब सावित्रीबाईंच्या अनुषंगानं उपेक्षित राहिली. तेव्हा या दैदिप्यमान मूल्यांना दिग्दर्शित करण्यासाठी सत्यशोधकांच्या परिचयाची आवश्यकता नाही का? सत्यशोधकांच्या चरित्राची जुळवाजुळव करीत असताना बरेचसे सत्यशोधक उतारवयात सत्यशोधक मत ग्रहण करते झालेले दिसतात. सत्यशोधक मतग्रहण करूनही काही सत्यशोधक वारकरी होते. शेवटपर्यंत काहींचे पंढरपूर, देहू, आळंदी सुटलेले नव्हते. काही प्रार्थना समाजी, काही ब्राह्मो समाजी तर काही आयुष्याच्या शेवटच्या चरणात सनातनी धर्माकडे वळलेले. बहुतांश सत्यशोधक जेमतेम शिकलेले. थोडक्यात सत्यशोधक मत अंगीकारूनही काही सत्यशोधक पूर्वाश्रमीच्या धर्माची पूर्णतः नाळ तोडू शकले नाहीत. सत्यशोधकांच्या परिवारानंही ही नाळ पूर्णतः तोडलेली नव्हती. बरेचसे सत्यशोधक श्री ओम परत कैलासवासी, स्वर्गवासी, वैकुंठवासी आणि अन्य तत्सम या आणत असत. त्यामुळे सत्यशोधकी आणि गेल्यासारखी दिसते. माननीय सुरेंद्र बारलिंगे महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष असताना मंडळामार्फत त्यांनी 1938 मध्ये प्रसिद्ध आलेल्या पंढरीनाथ पाटीलांच्या फुलेचरित्राची दुसरी आवृत्ती प्रसिद्ध केली. प्रस्तुत ग्रंथ सत्यशोधक समाजाचे भूतपूर्व अध्यक्ष व्यंकटराव रणधीर यांनी बारलिंगे यांना उपलब्ध करून दिला. बारलिंगे यांनी ग्रंथात प्रसिद्ध झालेल्या त्यांच्या मनोगतात माझेच परममित्र रणधीर यांनी ग्रंथ उपलब्ध करून दिला, असा उल्लेख केला. मात्र सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष व्यंकटराव रणधीर असा त्यांचा उल्लेख व्हायला हवा होता, तसा झाला नाही. याचाच अर्थ असा की सत्यशोधकी जाणिवांचा जागर सर्वांगीण भरून राहिला नाही. साहजिकच अ. ना. देशपांडे, कुसुमावती देशपांडे आदी लेखकांच्या विशिष्ट वैचारिक लेखणीतून सत्यशोधक लेखकांची सर्वांगीण झिरपण कशी व्हावी? मग हेच लेखनबांधणीचं कार्य सत्यशोधक लेखकानं सत्यशोधकी जाणिवेने का करू नये? खरे पाहता सत्यशोधक समाज संस्थापक ज्योतिराव फुले यांचा 1872 साली प्रसिद्ध झालेला गुलामगिरी ग्रंथ सत्यशोधक समाजाचा मॅनिफेस्टो आहे. याच ग्रंथाचा वारसा खऱ्या अर्थानं काही अंशी सत्यशोधक दिनकरराव जवळकरांच्या देशाचे दुश्मन पुस्तिकेनं पुढे चालविला. सत्यशोधक कृष्णाजी करकाजी चौधरी यांच्या शेतकऱ्यांचे दुःखोद्गार या 1907 साली प्रसिद्ध झालेल्या पुस्तिकेने पुन्हा एकदा ब्राह्मण्यांवर शेतकऱ्यांचा आसूड ओढला. ज्योतिरावांच्या अखंडाचा उतारा 1913 साली सत्यशोधक मुकुंदराव पाटलांच्या कुळकर्णी लीलामृतने पुन्हा समाजाला एकवार दिला. ज्योतिरावांचे सामाजिक आणि वाङ्मयीन कार्यकर्तृत्व अखंडपणे आजतागायत सत्यशोधक आपल्या शिरी घेऊन आहेत. ब्राह्मण्याने या पुरोगामी ज्योतीची सतत उपेक्षा केली. मराठी वाङ्मयाच्या समीक्षकांनी सत्यशोधकी वाङ्मयाकडे प्रस्तुत दृष्टिकोनातून पाहिले नाही. ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुले यांच्यासमवेत शेकडो सत्यशोधक लेखक आहेत, याचे सर्वांगीण भानच आले नाही. परम महासंगणकाच्या जनकांनी ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी वेबसाईटवर टाकल्याची चर्चा ऐकतोय. आनंद आहे. हाच आनंद द्विगुणित होण्यासाठी सत्यशोधक आजोबांचे शेतकऱ्यांचे दुःखोद्गार या पुस्तकाची अधिक दखल घ्यावी ही विनंती. खरे तर सत्यशोधकांची लढाई ब्राह्मण्यांशी आहे. तथागतांपासून ही लढाई सुरूच आहे. मात्र पूर्णपणे ब्राह्मण्य संपलेलंच नाही. ब्राह्मण्यांचा नायनाट केव्हाच